निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचं एक्सप्रेस

कि मैं देर से आया मगर दुरुस्त आया दादा शपथ दी वायरल अरे अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचासुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शाह साहेब यांचासुद्धा सा आभारी आहे आणि मी एवढा मतदारसंघातील एवढा लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांचा बघण्यांचा फार फार आभारी आहे ठीक आहे आता तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर स्टेजच्या बाहेर येईल इतर ठिकाणी बार निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित दादा गट हा का मी सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळेच प्रयत्न करणार आहोत हे बा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखीन काही जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठा चुका नवे खिळे केलेले आहे की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे परंतु ह्या याच्या या कर्तृत्वामुळे या जरांगेच्या मराठा सुद्धा जे आहे

मुख्यमंत्री फडनवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उप मुख्यमंत्री हैं उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे हमको इस तरह से भी देखा जा रहा है कि धनंजय मुंडे को जब निकाला गया मंत्री पद से उसके बाद फिर आपको लिया गया है कहीं ना कहीं उस नजरिए से भी ये देखा जा रहा है समाज को महाराष्ट्र के न्याय मिला ऐसी लोगों की भावना क्या है मैं ओबीसी समाज का पिछड़ों का काम ओबीसी और ये जो विजय जो है इसका जो काम जो है मैं आज नहीं मैं पैंतीस साल से करता हूँ मैं कहाँ भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि सेंसस होना चाहिए जातिगत जनगणना होनी चाहिए पैंतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग रामलीला मैदान से लेकर पटना बिटना सब जगह जितनी भी बड़ी रैलियाँ हुई हमारा पहला मुद्दा ये था हमारी गणना की जाए और वो जो है आज हम बहुत खुश हैं कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था पाठिया कमीशन के अवहाल के नुरुख इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहाँ हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंजेश ने इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसंगानी मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल चंद्रन जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब यह सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज डी ओ बी सी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोलिए इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और एक हमारी जीत हुई हम कैसे खुश जय मराठी संघ जात लास्ट प्रश्न लास्ट प्रश्न जात जात निहाय जात निहाय जनगणना ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतोय ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की कि तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हणायचो पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं म्हणून समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टातसुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंतयाजी काँग्रेसचे साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सन कमिशनरकडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत उरली नाही ही जातकांना याच्यासाठी पाहिजे जा आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाला त्यांच्या अध्यक्षकडे त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवारसाहेब ही सगळी मंडळी होती त्यांनीसुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे परंतु डाटा नाही सेन्सन्स कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याहीपेक्षा महत्त्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब भटका विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करत आहेत ह्या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे